VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्वामी विवेकानंद सोशल फाउंडेशन आणि सत्यशोधक महिला विचार मंच आष्टा यांच्या वतीने सावित्रीबाई फुले जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला असून दलित महासंघाच्या महिला आघाडी खानापूर तालुका अध्यक्षा अरुणा रामकृष्ण कांबळे यांना सावित्रीबाई फुले जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. आपल्या आयुष्यातील बहुमोल वेळ देत विविध विचारधारा असलेल्या कार्यक्षेत्रात उल्लेखनीय सामाजिक क्षेत्रात कामगिरी केल्याबद्दल सावित्रीबाई फुले जीवनगौरव पुरस्कार अरुणा रामकृष्ण कांबळे यांना देण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर, राज्यमंत्री, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समिती सदस्य, महाराष्ट्र राज्य, तसेच सौ पुष्पलता सकटे मॅडम, समतावादी महिला मंच प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय श्री वैभवदादा शिंदे, संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तसेच माननीय श्री मोहन गायकवाड, शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, तसेच माननीय श्री मकरंददादा चितळे, संचालक, चितळे दूध डेअरी भिलवडी, तसेच माननीय संदीप माळी, संस्थापक, जनसेवा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, तसेच संस्थेचे संस्थापक विजय धनाने यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत दलित महासंघ महिला आघाडी खानापूर तालुका अध्यक्षा अरुणा रामकृष्ण कांबळे यांना सावित्रीबाई फुले पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.